हे असं बारीक करून घ्यायचंय. तुम्ही कापू पण शकता एवढं बारीक, पण एकदम बारीक पाहिजे. आम्ही कापलं ना, आम्ही डायरेक्ट मशीनमध्ये हे केलंय, मिक्सरमध्ये, सॉरी मिक्सर.
एकदम मस्त.
हाय गाईज, नमस्ते. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता खूप दिवसानंतर आम्ही एक नवीन रेसिपीचा ब्लॉग काढतोय आणि आजची रेसिपी आहे चिकन मोमोज. म्हणजे हे दीदीचा आयडिया होती की ना मोमोज बनवूया, मोमोज बनवूया. आता आम्ही याच्यामध्ये हे जे कांदे आहेत ना ते एकदम बारीक आपल्याला चिरायचे असतात, पण आता आमच्याकडे मशीन आहे ना म्हणून आम्ही याच्यात टाकणार आहे. आणि याच्यामध्ये बोनलेस चिकन असतं ना, जे नरम नरम चिकनचं पीस, ते टाकणार आहे. आणि या दोघांना एकदम मस्तपैकी ना बारीक करून घेणार. आणि इथे हिरवी मिरची आणि लसूण आणि अद्रक याच्यात आता ऍड होणार आणि ते पण ना बारीक करून घ्यायचं आपल्याला. मी तुम्हाला दाखवते. आता मी सगळं टाकते, सगळं टाकायचं दीदी,
हा. हा, एकच मिनिट.
पण याच्यामध्ये चिकन नाही हे होणार, पुरणार नाही.
ते थोडं थोडं टाकावं लागेल ना चिकन.
पहिले हे करून घेऊया बारीक कांदे.
हा, एकदम नको टाकू, माझा अंदाज.
नाही वाटलं ना.
हा, कचकच.
हे असं बारीक करून घ्यायचंय. तुम्ही कापू पण शकता एवढं बारीक, पण एकदम बारीक पाहिजे. आम्ही कापलं ना, आम्ही डायरेक्ट मशीनमध्ये हे केलंय, मिक्सरमध्ये, सॉरी मिक्सर. दीदी वाकडं पकडू नको तू. चला आता याच्यामध्ये आम्ही चिकन टाकू आणि त्याला पण असंच बारीक करून घेऊ. दाखवते बघा, असं चिकन आहे ना, जे नरम नरम पीस असतात ना तेच घ्यायचे आणि ते टाकायचे त्याच्यात.
बोनलेस.
बोनलेस याच्यात बघा असं टाकले. आता थोडेसे आम्ही पहिले वाटून बघतो की कसे होत आहेत ते, मग पूर्ण टाकणार याच्यात. बघितलं, हे एवढं बारीक, इकडं पण वरती एवढं बारीक झालं आणि एवढंच बारीक आपल्याला हवंय. आता हे सगळं याच्यामध्ये टाकणार आणि पूर्ण वाटून मग तुम्हाला दाखवते की किती क्वांटिटी होते. ओके,
हे मैद्याचं पीठ आहे, याच्यामध्ये मीठ टाकलंय आणि आता याला कणिक जसं मळतो तसं मळून घ्यायचंय. चांगल्या प्रकारे एकदम नरम करायचंय.
टाकाय पाहिजे
टाक पाणी, लागत लागत पाणी टाकून भिजायचंय.
लसूण आणि हे अद्रक आता टाकते आणि याला पण एकदम बारीक वाटून घ्यायचंय. आणि इथे आमचा डो रेडी झालेला आहे. याच्यात पाण्याने याला हे केलेलं आहे, भिजलेलं आहे पीठ. आता थोड्या टायमासाठी ठेवणार आणि पुढची प्रोसेस मग तुम्हाला दाखवतो.
पण
आमचं पूर्ण रेडी आहे. हा आपला हिरवा मसाला जो मी दाखवला तो, त्यात थोडंसं नंतर मीठ ऍड केलं. तुम्ही हे काय याला काय म्हणतात, हा हे सोया सॉस.
ते थोडं सोया सॉस.
हे टाकायचं नाही तर नाही.
ऑप्शनल आहे, जर आपल्याकडे असेल तर आपण टाकू शकतो. आणि त्यानंतर मिक्स करू.
मिक्स.
आणि ते मसाला पेरी पेरी मसाल्यावर तो नाही याच्यात टाकत.
हा, मसाले नाही, ते नाही ऍड करायचं.
आता याला पूर्ण मिक्सरला मिक्स करायचंय.
कोथिंबीर ऍड करू.
कोथिंबीर कापलेली आहे,
नाही करते का?
कोथिंबीर ऍड करायची याच्यात. कोथिंबीर ऍड केली. आता याला मिक्स करते.
मग थोडा तो गरम मसाला मम्मी. कोणता नाही, चिकन मसाला नाही, गरम मसाला थोडा काळावाला.
त्याच्यातून काय असेल ऍड करण्यासारखं दीदीला आठवेल, दीदी सांगेल, मग मी याला ऍड करते. आता त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा, कोणत्या पण कंपनीचा तुम्ही टाकू शकता.
मसाला मम्मी मिरची वाटली ना आपण.
आणि मग नंतर तेल टाकायचं, म्हणजे गरम वगैरे नाही केलं, नॉर्मल तेल आहे. हे तेल टाकून पण बस ना एवढं तेल,
हा बस, थोडं टाक.
अजून थोडं तेल. आणि याला परत मग मिक्स करायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर मग आता आम्ही हे बनवणार मोमोजचं, ते काय तेला बोलतात, पीठ, कोणतं पीठ आहे तो,
मोमोजचे छोटी रोटी, मैद्याच्या पिठाच्या छोट्या छोट्या पोळ्या,
हा रोट्या बनवणार छोटी छोटी, दाखवते तुम्हाला.
पुरी.
यात आम्ही इकडे मॅगी मसाला आणि पास्ता मसालाही ॲड केला होता.
शाबास बेटा.
आता याला तेल लावलंय आणि याच्यामध्ये सगळं ठेवायचं दोन दोन.
कुठे मारलं तसं मला?
आपल्याला आता याला हे करायचं, बॉईल करायचंय, म्हणजे वाफ द्यायची आहे.
दोन दोन ठेवणार असतं, एक एक नको ठेवू.
आई थांब ग, जेवढं मावेल तेवढं ठेवते मी.
मला तेल लाव.
इथे पण ठेवतेस का?
हा, मग वाफ लागेल ना.
इथे छोटे छोटे ठेवूया. कसल्यांचे आकार बरोबर आले, कोणाकोणाचे आकार वाकडे तिकडे आले. आता याला आम्ही स्टीम करायला ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनिटं बघायचं आणि काढून बघायचं जर झालं असेल तर. आता स्टीम करून झालेले आहेत. आता याला आम्ही फ्राय करू तेलामध्ये. वा, बोबडी पण वळते आता पण. मी डायरेक्ट नाही टाकत, चटका लागला तर. बाई गं.
मी तुम्हाला दाखवते पूर्ण आपला फ्राय झाल्यानंतर कसं आहे.
हे बघा गाईज, आता आमचे मोमोज झाले तयार फ्राय वगैरे करून पण. आणि ही आपली कोणती शेजवान चटणी आहे आणि तुम्ही मेयोनीज सोबत पण खाऊ शकता. किती सांगेल कसं झाले.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सूप एकदम इतके क्रिस्पी झाले आणि इतके छान झालेत ना, वाव. जसे स्ट्रीट फूड आपण ट्राय करतो ना मोमोज तसे.
आता मम्मी सांगेल.
हो, सुंदर आहे, एकदम छान.
आतलं सगळं शिजले, तुला चांगलं माहिती असेल.
हम्म.
पप्पा सांगतील कसे झाले मोमोज. याच्यात टाकणार की असंच खातं साधं?
नाही, चटणी लाव. मस्त. एकदम मस्त.
परफेक्ट आहे.
परफेक्ट. बाहेरचे एकदा तुझ्या संगती खाल्लेले, पण ते मला नाही आवडले.
अच्छा.
हे एकदम मस्त आहे.
अच्छा.
मी सांगते कसे झाले, मी खाऊन दाखवते.
बोला काहीतरी.
<laughs> मी एका ठिकाणी मोमोज खाते, सेम टू सेम तसे झाले, सेम टू सेम. म्हणजे त्या दुकानात जसे भेटतात ना, म्हणजे ठेला येतो त्या आंटीचं एक दुकान आहे लोखंडवाल्यामध्ये, तसंच झालेले.
दाखवून बघा, थंड होऊ दे ना.
आता मेयोनीज सोबत खाते तुला.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
तुला काढून धोका पाहिजे सुजी का.
आता बघ पूर्ण शिजलं प्रॉपर.